सस्नेह निमंत्रण- श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव 2018. माननीय महोदय, इस्कॉन राहुरीच्या माध्यमामधनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आपण सहकुटुंब, सहपरिवार आणि मित्रांसहित या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि बहुसंख्येनं इथे उपस्थित राहावं ही नम्र विनंती. श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव 2018 रविवार दिनांक 2 सप्टेंबर 2018 रोजी सायंकाळी 5:30 वाजता संपन्न होणार आहे. स्थळ पांडुरंग लॉन्स आणि मंगल कार्यालय, स्टेशन रोड, राहुरी. कार्यक्रमाची रूपरेषा: अभिषेक, प्रवचन आणि महाप्रसाद. अन्नदान सेवा: महाअभिषेक 1101 रुपये, 50 भक्तांसाठी अन्नदान 2100 रुपये, 100 भक्तांसाठी अन्नदान 5001 रुपये. संपर्क मोबाईल नंबर 9325441651, 9850032462 आणि 9850134036. आपले विनीत, राहुरी इस्कॉन, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. साप्ताहिक सत्संग कार्यक्रम दर शनिवारी सायंकाळी 6 वाजता, श्रीकृष्ण ॲक्सिडेंट हॉस्पिटल, राहुरी.